सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळातील गोकुळ संघाचे माजी अध्यक्ष माननीय अरुण डोंगळे यांच्या अध्यक्षीय कार्यकाळामध्ये अनेक महत्त्वपूर्ण असे दूध उत्पादक हिताचे आणि संघहिताचे निर्णय घेण्यात आले. गोकुळ संघासाठी या दोन वर्षातील काही धोरणात्मक निर्णय आणि प्रत्यक्ष कृती हे दूरगामी लाभ देणारे ठरले आहेत. माजी अध्यक्ष माननीय अरुण डोंगळे यांच्या कारकिर्दीतील ठळक बाबी. पंचवीस मे दोन हजार तेवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस. दोन वर्षात दूध संकलनात एकूण दहा कोटी सत्याहत्तर लाख लिटरने वाढ. दैनंदिन दूध संकलनामध्ये सरासरी तीन लाख लिटर दुधाची वाढ. अठरा लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पार. चेअरमन आपल्या गोठ्यावर उपक्रमाअंतर्गत एक हजार गोठ्यांना भेट. राज्यात गाय दुधाचे दर गडगडले असतानाही राज्यात उच्चांकी दर दिला. संघाच्या इतिहासात प्रथमच रुपये एकशे छत्तीस कोटी इतका सर्वाधिक नफा. गतसालापेक्षा दूध उत्पादकांना बावीस कोटी सदतीस लाख रुपये इतका जादा दर फरक. संघाच्या इतिहासात प्रथमच रुपयातील शहाऐंशी पैसे इतका उच्चांकी परतावा. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा इथं नवीन सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी. गोकुळ मुख्यालयाकडील वीज बिलामध्ये प्रतिवर्षी अंदाजे रुपये सहा पूर्णांक पन्नास कोटी इतकी बचत होणार आहे. गोकुळच्या नवीन पेट्रोल पंपाची उभारणी तसेच सायलेज बेलर आणि हार्वेस्ट मशिनरी दूध उत्पादकांना उपलब्ध. जनावरांच्या आयुर्वेदिक उपचारासाठी संघाच्या पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी इथं महाराष्ट्रातील पहिला हर्बल पशुपूरक प्रकल्प कार्यान्वित. संघाशी संलग्न दूध उत्पादक, प्राथमिक दूध संस्था कर्मचारी, वितरक आणि गोकुळचे कर्मचारी या सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. म्हैस दूध वाढीसाठी जातीवंत म्हैस खरेदी अनुदान चाळीस हजार रुपये करण्याचा निर्णय. गोकुळ संलग्न प्राथमिक दूध संस्थांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये प्रति लिटर दहा पैसे आणि संस्था कर्मचारी यांना प्रोत्साहनपर रकमेत प्रति लिटर पाच पैसे वाढीचा निर्णय. वार्षिक दहा ते अकरा कोटी रुपये. दूध संस्था बळकटीकरणासाठी इमारत बांधकाम अनुदानात गोकुळची पंधरा हजार रुपये वाढ. गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्यासोबत फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर मोफत. जातीवंत जनावरांसाठी महालक्ष्मी कोहिनूर डायमंड या नवीन पशुखाद्याची निर्मिती. रमजान ईद दिनी तेवीस लाख त्रेसष्ट हजार लिटर दूध विक्रीचा उच्चांक. गोकुळच्या नवी मुंबई वाशीतील नवीन दुग्धशाळेची उभारणी. पॅकिंग खर्चात वार्षिक सरासरी रुपये बारा कोटींची बचत होणार आहे. संघाच्या विविध अनुदान योजनांचे बळकटीकरण आणि अनुदान रकमेत भरीव वाढ. अझरबैजान देशात देशी लोणी थेट निर्यात.
मुंबईबरोबर पुणे मार्केटमध्ये गोकुळ शक्ती टोंड दूध तसेच गोकुळ पेढा, फ्लेवर्ड मिल्क या नवीन उत्पादनांची निर्मिती तसेच बासुंदी आणि दही एक किलो आणि दहा किलो पॅकिंगमध्ये ग्राहकांच्या मागणीनुसार उपलब्ध केले. जातीवंत म्हैशी स्थानिक पातळीवर खात्रीशीर आणि किफायतशीर किमतीत उपलब्ध व्हाव्यात यासाठी गोकुळच्या म्हैस विक्री केंद्राची सुरुवात. मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरास आर्थिक वर्षात दोनशे पन्नास मेट्रिक टन तुपाचा पुरवठा. पुन्हा दुसऱ्या वर्षी दोनशे ऐंशी मेट्रिक टन तुपाची ऑर्डर प्राप्त. डी मार्ट, रिलायन्स अशा अनेक मॉलमध्ये तसेच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर गोकुळ उत्पादने उपलब्ध करून मॉडर्न ट्रेडद्वारे विक्री सुरू केली. कार्बन क्रेडिट बायोगॅस योजनेअंतर्गत वीस कोटी पंचवीस लाख इतकी subsidy Systema bio N D D B कडून दूध उत्पादकांना गोकुळने उपलब्ध करून दिली. तसेच बायोगॅसच्या दुसऱ्या टप्प्यात नवीन चार हजार बायोगॅस मंजूर झाले. गोकुळ कट्टा. दूध उत्पादकांच्या सोयीसाठी संघाच्या योजना, उपक्रम यांची माहिती सोशल मीडियाद्वारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. नवी मुंबई वाशी इथं पंधरा मेट्रिक टन क्षमतेचा दही प्रकल्प उभारणी सुरू. धोरणात्मक निर्णय. जनावरांचा भाकड काळ कमी करण्यासाठी वंध्यत्व निवारण शिबिरांचं आयोजन. लंपी, गोचड निर्मूलन, मोफत थायलेरिया लसीकरण मोहीम. वैरण बँक स्थापना शिंदेवाडी तालुका कागल आणि हसूर चंपू तालुका गडहिंग्लज इथं. गोकुळ संघामार्फत महत्वाकांक्षी अशी जातीवंत मादी वासरू संगोपन योजना मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या गोठ्यावर राबवली जात आहे. या योजनेत नोंद झालेल्या रेड्या पाड्यांचे चांगले संगोपन होऊन त्या वेळेत दुधात याव्यात याकरिता दूध उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी आंतरराष्ट्रीय दुग्ध दिनाच्या निमित्तानं रविवार एक जून दोन हजार पंचवीस रोजी संघाच्या वासरू संगोपन योजनेअंतर्गत नोंदणी झालेल्या वासरांच्या स्पर्धा गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आल्या आणि जिल्ह्यातील दूध उत्पादकांना पुरस्कार तसेच बक्षिसे देण्यात आली. गोकुळनं या आर्थिक वर्षामध्ये जवळजवळ बेचाळीस कोटी रुपये पशुवैद्यकीय उपचार, कृत्रिम रेतन, वैरण विकास, मायक्रो ट्रेनिंग, दूध संस्था इमारत बांधकाम अनुदान, मिल्को टेस्टर खरेदी, कॉम्प्युटर खरेदी, शैक्षणिक सहल, दूध उत्पादकांना किसान विमा पॉलिसी, भविष्य कल्याण निधी, जातीवंत म्हैस खरेदी अनुदान, वासरू संगोपन अनुदान आणि सेवा सुविधेसाठी तरतूद आणि विनियोग केला गेला. गोकुळ दूध संघ आणि दूध उत्पादक यांच्या उन्नतीसाठी हा कार्यकाळ लाभदायी तर ठरत आहेच, त्याचबरोबर ही अध्यक्षीय कारकीर्द आणि नेतृत्व अधोरेखित व्हावे असे निर्णय आणि कामे या कार्यकाळात झाली. हा कार्यकाळ गोकुळसाठी प्रगतीच्या उंचीवर नेणारा आहे हे नक्की.